Breaking News, Ahilyanagar हादरलं. इसळक-निंबळक कोतकर वस्तीमध्ये 9 वर्षाच्या चिमुकल्यावर बिबट्याचा हल्ला. बिबट्याचा तांडव. कोतकर वस्तीतील 9 वर्षाच्या राजवीर गंभीर जखमी. इसळक-निंबळक परिसर हादरवणारी धक्कादायक घटना. कोतकर वस्तीमध्ये सायंकाळी 6:30 वाजताच्या सुमारास फक्त 9 वर्षांचा राजवीर कोतकर याच्यावर बिबट्याने अचानक हल्ला केला. राजवीर हा गंभीर जखमी झाला असून स्थानिकांच्या मदतीने तात्काळ खाजगी दवाखान्यात दाखल करण्यात आला आहे. घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. वन विभागाची टीम घटनास्थळी दाखल झाली असून परिस्थितीचा आढावा घेत बिबट्याच्या हालचालींवर लक्ष ठेवले जात आहे. ग्रामीण भागात वन्यजीव वारंवार दाखल होत असल्यामुळे नागरिकांमध्ये चिंता वाढली आहे. सध्या राजवीरवर उपचार सुरू असून पुढील तपास वन विभाग आणि पोलीस करत आहेत.
राजवीर रामकिसन कोतकर या 10 वर्षाच्या मुलावरती आज रोजी 6:30 ते 7च्या दरम्यान बिबट्याने हल्ला केलेला आहे. तर गेल्या निंबळक, इसळक आणि खारेकुर्जनेमध्ये गेल्या या 2 दिवसामध्ये दुसरी घटना आहे. तर अतिशय वन विभाग या प्रकरणामध्ये कुठल्याही प्रकारचं गांभीर्याने लक्ष घालत नाही. आमच्या निंबळक ग्रामपंचायतनी किंवा ग्रामस्थांनी, खारेकुर्जने ग्रामस्थांनी सुद्धा 2-3 दिवसापासून सुद्धा या दोन्ही तिन्ही गावामध्ये अतिशय वणवा पेटलेला आहे की बिबट्याला तुम्ही ठार मारण्याचे आदेश द्यावे आणि या आदेशावरून कुठल्याही प्रकारचं पालकमंत्र्यांनी सुद्धा कुठल्याही प्रकारचा आदेश दिलेला नाही की बिबट्या दिसल्यानंतर त्याला गोळ्या घाला किंवा काय करा. अतिशय या पंचकृषीमध्ये अतिशय भीतीचं वातावरण आहे. तर मी या सरकारला आणि पालकमंत्र्यांना सुद्धा एक जाहीर नम्र आवाहन करतो की जर तुम्ही उद्या किंवा 2 दिवसामध्ये बिबट्या जर ठार केला नाही तर आम्ही वन विभागाच्या कार्यालयामध्ये घुसून त्या वन विभागाच्या ज्या अधिकाऱ्यांना आम्ही घुसून मारणार आहे आता, कारण हा वेळ आता लहान लहान मुलाबाळांचा आहे. अतिशय गंभीर प्रकार आहे. सगळ्यांना मुलं बाळं आहेत, छोटे मुलं आहेत, पाचवीतला 5 वर्षाचे मुलं, 10, अतिशय भयानक परिस्थिती आहे. खारेकर्जुने या गावाने जरी 2 दिवसामध्ये बिबट्याला ठार मारण्याचे आदेश दिले होते, पण तरीही कुठल्याही प्रकारचं वन विभागाने या कारवाईवरती कुठल्याही प्रकारचं त्यांनी कारवाई केलेली दिसत नाही. उद्या रोजी आम्ही वन विभागामध्ये घुसून ज्या वन विभाग आम्ही तुमच्या चॅनलच्या मार्फत आम्ही उद्या जाहीर तुम्हाला आत्ता सांगतो की अतिशय गंभीर बाब आहे आणि आम्ही उद्या सकाळी वन विभागाचं कार्यालय उघडल्यानंतर वन विभागाच्या अधिकाऱ्यांना बेदम चोप देणार आहोत.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.